श्री स्वामी समर्थ सर्वांना. गौरी आव्हानाच्या दिवशी गौराई घरात घेताना काय म्हणावे? जिने गौराई घेतलेल्या आहेत तिने म्हणायचं आहे गौरी आल्या, आणि जी स्त्री गौराईंना घरामध्ये घेत आहे तिने म्हणायचं आहे कशाच्या पावली. पुन्हा गौराई घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं आहे सोन्या चांदीच्या पावली. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळेला गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गुराढोरांच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, धनधान्याच्या पावली. तर असे म्हणत गौराईंना घरामध्ये घेतले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी आपण रांगोळीच्या सहाय्याने लक्ष्मीचे पावले दारामध्ये तुळशी मातेजवळ काढायचे आहेत. तसेच जेव्हा आपण गौराई घरात घेतो तेव्हा एका भांड्यामध्ये कुंकवाचे पाणी करायचे आहे आणि आपल्या हाताने या कुंकवाच्या पाण्याची पावले उमटवत गौरींना घरामध्ये आणायचे आहे. श्री स्वामी समर्थ.